गुड मॉर्निंग मित्रांनो. तर 5 वाजलेत, आताशी उठलोय. चला आता वर जाऊया, पाणी वगैरे ठेवू, तोंड वगैरे धुतो, पाणी ठेवतो आंघोळीला. चला वरती आलोय, चूल पेटवले, झाडू मारून घेऊ मस्तपैकी. सागरला 7 वाजता शाळेत जायचंय. चला तोपर्यंत पाणी वगैरे तपन, थोडंफार भांडे आहेत, थोडे भांडे घासून घ्यायचे, जास्त भांडे नाहीत आज. रामकृष्ण हरी.
आंघोळ वगैरे केली आणि आज आहे ना मंडीत जायचा प्लॅन झालाय. शुभांगीला आहे ना मंडीत जायचं म्हणलं, लगेच उठली आणि आवरले बघा, मस्त सेकायला लागली आता. आणि सूर्य निघायचा वेळ झालेला आहे.
सागर, जेवण कुठं करायला बघा.
सागर, जेवण कुठं करायला तू?
मस्त बटाट्याची भाजी गरम गरम.
साकापाशी? शेकापाशी? बटाट्याची भाजी. कसं मंडीत जायचं म्हणलं कसं उठली लवकर, पोळ्या टाकल्या, भाजी बनवली बटाट्याची.
पोळा.
हा.
अरे पोळल ना मला.
उठ, चल जा, चहा कर.
चहा नाही, मी चहा करणार नाही.
मंडीत जायचे प्लॅन झालाय आजचा. 6:30 वाजलेत. चला सागर, आवर लागतो, चल. 6:45 वाजले, चल बरं आवर. डबा आणला का? बॉटल डबा आणला वरून? चला चल, मी देवपूजा करून घेतो शुभांगी.
चहा कोण असा केला?
हा.
चहा कोण असा केला?
चहा पिला की मी.
असा कोण केला?
चांगला केला की.
सपक साल.
सपक कुठे? साखर जास्त नको, चांगलं नाही ते साखर.
एवढा सपक मी सपकच पितो, पण एवढा नाही.
हा, साखर आवर पटपट. दोन्ही नाही घाल ना का? केस कमी आहेत का म्हणून आवडत नाही? सागर, इकडे ये, चल बरं तू. हा, जरासं ते मोबाईल घे.
केस दाढ झाले.
चांगलं वाटते जरा सकाळ सकाळ मस्तपैकी. दाखव, उभ्यामध्ये दाखव थोडं, आडव्यामध्ये घे, उभ्यात घे. चल बसा, चल बसा बस, द्या मोबाईल द्या बस.
हे बघा, हायवे रोड आहे आणि इकडं बघा, लई हात का कुठं लागलेत, लई शकत बसले आता इथं. लागायला गरम.
गरम.
हे का शेकत बसली इथं. हँगलच घाला म्हणलं होतं मी, हँगलच नाही घातले ना.
चांगले बघून घे, चांगले. अरे उठ ना आता तरी. आम्ही मंडीत जाऊन आलोय, जाधव मंडीत जाऊन आलोय. 9:15 वाजलेत आणि दादू अजून उठला नाही. मस्त दोन थैल्या भाजीपाला आणला, ही एक थैली, ही एक थैली. चल जातो की मी आता दुकान लावाय. चला या जेवण करायला, घरी आलोय. शुभांगी आज घरीच होती दिवसभर, कामं आवरले जरा तिनं मस्तपैकी. आता वरण भात पोळी आणि वांग्याची भाजी आहे मस्तपैकी आज.
काय ग शुभांगी, आज जेवायला काय?
वांग्याची भाजी, चपाती.
अजून?
फिक्क वरण, म्हणजे ठिक्क नाही आहे, मिरच्या टाकून फोडणी दिलं.
असं का? तुला म्हणलं होतं ना दिवसभर थोडं, दिवसभर तू काय केलं थोडं शूट शूट थोडं थोडं शूट करून ठेव.
तडका म्हणून तडका.
केलं नाही?
या जेवण करायला. मी आज नाही का फ्रीजमध्ये सकाळी भाजीपाला आणायला गेलतोय ना, तर ते फ्रीजमध्ये आवरून ठेवला, निसून ठेवला.
हां, सगळं का? बरं चला, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तुमच्या लक्षात आलं असेल दिवसभर काय केलं आम्ही आज. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.